मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज पोर्टलवर भरत असताना सुरुवातीला आधार ओटीपी व्हेरीफाय करावा लागत होता आणि त्यानंतर फॉर्म सबमिट करावा लागत होता. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्डची फ्रंट आणि बॅक साईड अपलोड करण्याची आवश्यकता नव्हती, कारण तुमचा जो डेटा आहे तो आधारच्या वेबसाईटवरून फेच केला जात होता. परंतु आता नवीन अपडेटनुसार त्यामध्ये तुम्हाला आधार कार्डची फ्रंट आणि बॅक साईड अपलोड करावी लागत आहे, तसेच बँक पासबुक ही अपलोड करण्यासाठी मागत आहे. आता ज्या ज्या लोकांनी आधार ओटीपीने फॉर्म भरले होते आणि त्यांचा अर्ज त्रुटीमध्ये टाकण्यात आलेला आहे, त्यांना रिसबमिट ऑप्शन आलेले आहे, त्यांनी काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना रिसबमिट म्हणजे एडिटचं ऑप्शन आलेलं आहे त्यांनाच हे काम करायचं आहे. ज्यांना रिसबमिटचं ऑप्शन आलेलं नाही, त्यांचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे, त्यांनी सध्या काहीही करायचं नाही. तुमचा अर्ज ज्यावेळेस त्रुटीमध्ये असेल त्यावेळेसच तुम्हाला एडिटचं ऑप्शन येईल. एडिटचं ऑप्शन सर्वांना येत नाही हे लक्षात घ्या. आता ज्यांना ज्यांना रिसबमिट म्हणजे एडिटचं ऑप्शन आलेलं आहे त्यांनी काय करायचं आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही ज्या लॉग इन मधून अर्ज केला होता त्या लॉग इन मध्ये तुम्हाला जायचं आहे आणि यापूर्वी केलेले अर्ज यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये तुम्हाला तुमच्या अर्जाची लिस्ट दाखवणार आहे, तुमच्या लॉग इन मध्ये तुम्ही किती अर्ज भरले होते. आता तुम्ही पाहू शकता या लॉग इन मध्ये दोन अर्ज आहेत. एक जो आहे तो पेंडिंग मध्ये आहे आणि एक जो आहे त्याला रिसबमिट आणि पुढे एडिटचा ऑप्शन आलेला आहे. तर तुम्ही याच अर्जामध्ये बदल करू शकता. या अर्जामध्ये तुम्ही सध्या तरी कुठलाही बदल करू शकत नाहीत. तुमची काहीही चूक झालेली असेल तरी पण या अर्जामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकत नाही. फक्त तुम्ही दुरुस्ती कुठं करू शकता, जिथं तुम्हाला रिसबमिटचं ऑप्शन आलेलं आहे त्याच्यासमोर एडिटचं बटन देण्यात आलेलं आहे, त्याच अर्जामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. तुम्हाला एडिट ऑप्शन छाननी करणाऱ्या अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस तुमचा अर्ज त्रुटीमध्ये टाकला त्याच वेळेस येणार आहे. सर्वांना एडिट ऑप्शन येत नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या एडिटच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. एडिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता हा जो अर्ज होता तो आधार ओटीपीने भरला होता, तिथं कुठेही आधार नंबर दाखवत नव्हता, म्हणून आता इथं सुरुवातीलाच तुम्हाला इथं आधार नंबर विचारलेला आहे. आता इथं तुम्हाला आधार नंबर त्या महिलेचा भरून घ्यायचा आहे, कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट आधार यावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट केल्यानंतर तुम्हाला त्या महिलेचा पूर्ण अर्ज ओपन होणार आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आता काही जणांना application already submitted for the applicant असा एरर पाहायला मिळत आहे. आता या महिलेचं एकतर ऑलरेडी ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे म्हणून हा अर्ज सबमिट होत नाही. तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे, application already submitted for the applicant असं जर तुम्हाला दाखवत असेल तर तुमचा अर्ज कुठून तरी अगोदर भरला गेलेला आहे. तुम्हाला Nari_Shakti_doot ॲपमध्ये चेक करायचं आहे किंवा तुम्ही जर तुमच्या ग्रामपंचायत किंवा तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे अर्ज दिला असेल तर त्यांनी तुमचा अर्ज भरला आहे का हे लक्षात घ्यायचं आहे. हा एरर त्यांनाच पाहायला मिळत आहे ज्यांनी ऑलरेडी ॲप्लिकेशन हे सबमिट केलेलं आहे आणि त्यांचा अर्ज छाननीमध्ये आहे किंवा अप्रूव्ह झालेला आहे. जर तुम्हाला एडिट ऑप्शन आले आणि तुम्हाला जर असं दाखवत असेल application already submitted for the applicant, याचा अर्थ तुमचा अर्ज कुठे ना कुठे सबमिट झालेला आहे, हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आणि तरीही तुम्हाला असं दाखवत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नवीन फ्रेश अर्ज भरायचा आहे. आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि तुमचा फ्रेश अर्ज तुम्हाला भरून घ्यायचा आहे. ज्यांना रिसबमिटचा ऑप्शन आलेला आहे आणि त्यांचा आधार नंबर टाकल्यानंतर फॉर्म ओपन होत नाही, त्यांनी काय करायचं आहे, एक फ्रेश अर्ज आधार नंबर टाकून ओपन होतो का हे चेक करायचं आहे. आणि जर ओपन होत असेल तर तुम्हाला नवीन फ्रेश अर्ज आधार नंबर टाकून सबमिट करायचा आहे, कारण तुमचा जो पहिला अर्ज आहे तो ऑटोमॅटिक डिसअप्रूव्ह मध्येच राहणार आहे. तुमचा नवीन फ्रेश अर्ज छाननीसाठी जाणार आहे. तर अशा प्रकारे हे तुमचं जे सोल्युशन आहे ते तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तर यामध्ये लक्षात घ्यायचं आहे की हा जो एरर आहे तो ज्यांनी ज्यांनी आधारनं फॉर्म भरला होता, आधार ओटीपीने फॉर्म भरला होता त्यांना येत आहे आणि त्यांना एडिट ऑप्शन आल्यानंतरच तुम्हाला हे प्रोसिजर पूर्ण करायचे आहे. जर तुम्ही यापूर्वी कुठेतरी अर्ज भरला असेल किंवा ग्रामपंचायत ऑपरेटर किंवा अंगणवाडी सेविका यांच्याकडे जर तुमचा अर्ज ऑलरेडी सबमिट झाला असेल तर तुमचं ॲप्लिकेशन सबमिट झालेलं आहे असं दाखवणार आहे. अन्यथा तुम्हाला इथे आधार नंबर टाकल्यानंतर पुढचा जो फॉर्म आहे तो ओपन होणार आहे आणि तो फॉर्म तुम्हाला नवीन फ्रेश आधारची फ्रंट साईड, बॅक साईड आणि सर्व कागदपत्रे अपलोड करून सबमिट करायचे आहेत. तर यामध्ये तुम्हाला फॉर्म भरत असताना काही अडचण येत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.